गेल्या 6 महिन्यांपासून दत्तनगर चुंचाळे इथे होणारे लाखो लिटर पाणी गळतीसह विविध नागरी समस्या सोडवण्यासाठी परिसरामधील नागरिकांनी नवीन नाशिक विभागीय अधिकाऱ्यांसह इतर विभागाच्या अधिकाऱ्यांना घेराव घातला. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. गेल्या 6 महिन्यांपासून दत्तनगर चुंचाळे इथे होणाऱ्या लाखो लिटर पाणी गळतीसह विविध नागरी समस्या सोडवण्यासाठी परिसरामधील नागरिकांनी नवीन नाशिक विभागीय अधिकाऱ्यांसह इतर विभागांच्या अधिकाऱ्यांना घेराव घातला. चुंचाळे, दत्तनगर, कारगिल नगर चौक आदी परिसरामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून पाण्याचा गंभीर तुटवडा आहे. रस्त्यांची दुरावस्था झाली आहे आणि अवजड वाहतुकीच्या त्रासामुळे परिसरामधील नागरिक त्रस्त आहेत. वारंवार निवेदन देऊन देखील प्रशासनाकडनं उपाययोजना होत नाहीयेत. या प्रश्नांबाबत अधिकाऱ्यांकडे तक्रार करून देखील काहीही कारवाई होत नाही, असा नागरिकांचा आरोप आहे. दत्तनगर येथील जलशुद्धीकरण प्रकल्प इथे पाण्याची गळती होतीये. या ठिकाणी गेल्या 6 महिन्यांपासून दररोज लाखो लिटर पाणी वाया जात आहे. त्यामुळे परिसरामधील नागरिकांनी संतप्त होऊन आंदोलन केलंय. यावेळी विभागीय अधिकारी जयश्री बैरागी, पाणीपुरवठा अधिकारी गोकुळ पगार, एजाज काझी आणि बांधकाम विभाग प्रमुख हेमंत पठे यांना घेराव घालण्यात आला. काम पूर्ण होईपर्यंत अधिकाऱ्यांना बाहेर जाऊ देणार नसल्याची भूमिका नागरिकांनी घेतली. यावेळी माजी नगरसेवक राकेश दोंदे, अरुण दातीर, रामदास दातीर, विलास गवळी, संतोष हनवटे, राहुल गणोरे तसेच संतोष मळगे, संगीता दातीर, गंगूबाई गवळी, सुजाता गवळी, पूजा दातीर, सिंधुबाई गांगुर्डे आदींसह परिसरामधील नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्यांची मागणी एवढीच आहे का पाणी जे वाया जात आहे त्याच्यावर काहीतरी कारवाई करा. त्या कारवाईमुळे आज मी सगळ्यांना बोलवलं आहे. ते आले, उपस्थित राहिले सगळेजण. त्यांना सांगितलं ते गुरुवार आणि शुक्रवार 2 दिवस ते शटडाऊन करणार आहे आणि सोमवारपासून ते रस्त्याचं काम चालू करणार आहे.
नाही, पण वारंवार तक्रार देऊन बी काम होत नाही, त्यामुळे लोक इथेच
हां, बदल्या जातात, बदली झाली. जे जुने आहेत ना कर्मचारी ते तिकडे टाकले, नवीन इकडे आले, त्यामुळे ते
मॅडम, हा 4 वर्षापासूनचा प्रश्न आहे, तरी तो
4 वर्षात आता मी पण नव्हते 4 वर्षापासून, मी आता आले.
ज्या अधिकाऱ्यांकडे 2-2 चार्ज आहे त्या अधिकाऱ्यांचं काय करणार आहे?
त्यांच्याकडे आता मी मॅडमकडे जाते, मॅडमला विचारू.
मॅडमकडे अहवाल देणार आहे का तुम्ही?
हां, अहवाल देऊ ना.
तुमच्याकडे पण 2 चार्ज आहे मॅडम.
हो ना, माझ्याकडे पण 2 चार्ज आहे.
त्याच्यात हा जो रस्ता तुम्ही बघता, गेला 3 ते 4 महिन्यापासून हा जो मेन रस्ता आहे रहदारीचा, हजारो लोकसंख्या इकडनं इथे जाते. त्या रस्त्याची इतकी बिकट अवस्था आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरनी एकदम चुकीचं काम करत आहे. त्याच्या कामाची एकदम निष्कृष्ट दर्जाचं काम आहे आणि पट्यांना वेळोवेळी सांगून पट्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. आज सांगतो, उद्या सांगतो, करतो, हे करतो, सगळे उडाउडीचे उत्तर आहे आणि सगळे खोटे काम आहे. महापालिकेत जेव्हापासून हे शासन बसलं आहे आणि एकाही सदस्य तिथं नसल्यामुळं यांच्यावर कोणाचा दबाव वचक राहिला नाही आणि हे मनमानी कारभार करायला लागले यांच्या मनासारखा. हे ठरवतील तेव्हा घरी जातील, पाहिजे तेव्हा सुट्ट्या घेतील आणि पाहिजे तिथे पार्ट्या करतील. मागच्या टायमा
तुम्ही आयुक्तांची भेट घेणार आहे का दोन दोन चार्ज असलेल्या अधिकाऱ्यांच्या विरोधात?
मी एवढे जे अधिकारी आहे यांच्या विरोधात हा सगळा मोर्चा आणि माझ्या जे मतदारसंघातले लोक, ही जनता, हा सगळा आयुक्तांकडे घेऊन जाणार आहे आणि त्यांना सांगणार आहे. मागेही पण मी पाण्याच्या टाकीवर बघितलं, अक्षरशः तिथे दारूच्या बाटल्या आहे, तिथे पार्टी केल्या जाती, तिथले रात्रीचे टँकर भरून हॉटेलला पुरवल्या जात्या आणि ह्या ज्या कामगार वस्तीमध्ये, ह्या दलित वस्तीमध्ये लोकांना पाणी प्यायला नाही. आज ती बाई एक अपंग आहे, ती पडली आहे रस्त्याच्या अपघातात पडली, आज तिचा पाय गेला, तिच्या नवऱ्याचाही अपघात झाला, 8 दिवसापासून घरात आहे. आताच्या घरात करते धरते दोघं जण असताना आज त्या घराला कोण कोण वाली?
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.